देशातील अन्य उद्योग व्यवसायापेक्षा बांधकाम व्यवसायात वाढीचा वेग अधिक आहे. यामुळे पुरुषप्रधान समजल्या जाणाऱ्या बांधकाम व्यवसायात अधिकाधिक महिलांनी आले पाहिजे, असे मत नॅशनल रिअल इस्टेट डेव्हलपमेंट कौन्सिलचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक निरंजन हिरानंदानी यांनी केले. National real estate development council माहीची स्थापना केली आहे. गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय सर्व क्षेत्रांचे प्रतिनिधित्व करणारी राष्ट्रीय स्तरावरील सर्वोच्च संस्था आहे. रिअल इस्टेट क्षेत्रातील महिलांना, उद्योजकांना त्यांच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी माही व्यासपीठाची स्थापना करण्यात आली आहे. माहीच्या नवनिर्वाचित अध्यक्षा स्मिता पाटील म्हणाल्या, बांधकाम व्यवसायात महिलांचा सहभाग वाढविणे, मजूर महिलांचे प्रश्न सोडवणे या गोष्टी तर आम्ही करणार आहोतच, मात्र पर्यावरणपूरक घराच्या निर्मितीसाठी आमचे प्रयत्न राहणार आहेत.
इस्टेट शी निगडीत असलेले जे कोणते स्टार्टअप्स आहेत आणि महिलांचे स्टार्टअप्स आहेत विशेष करून, त्यांच्यासाठी आम्ही एक चांगला प्रोग्राम बनवतो आहे, ज्याच्या थ्रू त्यांना एका स्टेजवर आणलं जाईल, त्यांना प्रॉपर त्यांच्या स्टार्टअपसाठी एक वेळी वेगळी झळाळी मिळेल. आणि परत आज जे आम्ही लॉन्च केलं आहे शाश्वत निर्माण, त्याच्या थ्रू सस्टेनेबल डेव्हलपमेंटवर आमचा जास्तीत जास्त फोकस राहील.
सर, आपने एस आर ए के बारे में बताया, स्लम रीडेवलपमेंट के बारे में, अर्बनाइजेशन पे बहुत कुछ काम आपने प्रपोज किया गवर्नमेंट को, बट क्या उसमें सस्टेनेबल ग्रीन शहर, इसके लिए कुछ काम करेगा नरेडको?
हे अफोर्डेबल आहे.
नरेडको दस साल पहले शुरुआत कर दी थी सस्टेनेबिलिटी के ऊपर. वहाँ हमारे जो एक सिंबल देखे आए थे, आइकॉन जो आए थे, वो अमृता फडणवीस दस साल पहले हमारे साथ रही है और जितने भी हम काम किए थे उसमें वो आगे हमारे साथ शरीक थे. तो हम सस्टेनेबिलिटी के बारे में हम आज नहीं बात कर रहे हैं, दस साल से हम बात कर रहे हैं. तो ये इसके बाद, लेकिन आज की तारीख में जो बात हुई है उसके ऊपर हम चाहते हैं कि इसके ऊपर फोकस ज़्यादा हो. जो हम कर रहे हैं वो तो करते ही हैं, लेकिन आज की तारीख में इसको हम कैसे सब्जेक्ट को आगे ले जाएं और फोकस कर दें कि हमारे देश में दूसरे पाँच साल के अंदर ऐसे परिवर्तन आ जाए कि जितने भी डेवलपमेंट आप देखेंगे आगे वो ग्रीन डेवलपमेंट रहेगा और पॉजिटिव एनवायरनमेंट के लिए है. हमें आज ये नहीं सोचना है कि कल क्या हुआ था और क्या तकलीफ हुई थी. हमें ये सोचना है कि आज आज हम क्या कर सकते हैं और आगे पाँच साल के अंदर ये परिवर्तन पूरा एक क्रांति लाना चाहते हैं, एक रेवोल्यूशन आना चाहते हैं, एक परिवर्तन लाना चाहते हैं जो पहले कभी हम सोच नहीं सकते थे, वैसे आना चाहिए. जैसे हमने देखी है प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने क्या ऐलान किया, जो फर्स्ट कैबिनेट मीटिंग हुई अपने नए मिनिस्ट्री में उन्होंने अफोर्डेबल हाउसिंग बताया कि हम साठ हजार करोड़ रुपया अफोर्डेबल हाउसिंग के लिए दूसरे पाँच साल में एक करोड़ घर अर्बन एरियाज में हम सब्सिडी देंगे, वो शुरुआत कर दी फर्स्ट कैबिनेट मीटिंग. तो उनके माइंड में कितना था कि फर्स्ट कैबिनेट मीटिंग पे घर के ऊपर हो. वैसे ही स्लम्स के बारे में है, वैसे ही माही जो लीडरशिप ले रही है उनको एनवायरनमेंट के ऊपर है, क्योंकि आज के तारीख में सिर्फ आप और हम नहीं कर सकते, सबको करना है, बच्चों को भी करना है.
सर, मैन्युफैक्चरिंग में बहुत, स्पेशली Automotive में भी
Just come.
सर,
एकच मिनिट.
फ्रेम खराब हो फ्रेम खराब हो.
प्रेम कर होते सर, प्लीज दोन मिनिटं.
बहुत बहुत सारे बहुत सारे इसमें विमेन वर्कफोर्स का बहुत पार्टिसिपेशन रहता है. वैसे रियल एस्टेट मतलब कंस्ट्रक्शन साइट पे विमेन पार्टिसिपेशन का के लिए कुछ प्लान कर रहे हैं क्या? मतलब माही ऐसे मतलब कि एक्चुअल साइट पे कोई काम करेगा ऐसे?
हमारे नहीं, आप तो बोलेंगे, लेकिन एक ही सेकंड में आज की तारीख में अनएम्प्लॉयमेंट है.
एक्चुअल
जब तक एम्प्लॉयमेंट है तो एक हमारे देश में एक संस्कृति में मनुष्य के मेन को आगे लेना पड़ता है, तो इसलिए वो पीछे ले. अगले पाँच साल में जैसे हम स्किल डेवलपमेंट इंप्रूव करेंगे उसके हिसाब से ऑटोमेटिकली लेडीज इंक्लूसिव आ जाएंगे, क्योंकि इतने नौकरियां बढ़ जाएंगे. आज के तारीख में अनएम्प्लॉयमेंट भी है, तो जैसे आप बता रहे थे स्किल के बारे में बताइए.
स्किलिंग स्किलिंग में हम वही कर रहे हैं कि जो भी रियल एस्टेट साइट्स पे भी जो काम कर रहे हैं उनको सबसे ज़्यादा हार्ड वर्क लेडीज़ करती है, लेकिन उनको स्किल के स्किलिंग का जो भी उनका लैकिंग है वो इम्प्रूव करने के लिए हम स्किल नीरेड और निपुण के साथ टाई अप करके उनको स्किलिंग करवा रहे हैं, so that internal plumbing, internal wall painting they can do and उस हिसाब से उनका जो सोर्स ऑफ इनकम है वो बढ़ जाएगा.
सर, तुम्ही सांगा अ, की माहीच्या वर्कबद्दल तुमचा काय अनुभव आहे आणि कसा भविष्य बघताय?
रिअल इस्टेट इंडस्ट्री आहे ना, ही पुरुषप्रधान इंडस्ट्री होती. तर आज आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पण जे काय आवाहन केलं होतं की बेटी बचाव आणि बेटी पढाव, <clears throat> त्या हिशोबाने आम्ही सुद्धा असा विचार केला की ह्या इंडस्ट्रीमध्ये महिला आल्या आणि महिला अग्रसरमध्ये आल्यानंतर आजही तुम्ही बघितलं असेल तर महिला काम करतात, पण महिला सेल्समध्ये म्हणा किंवा रिसेप्शन म्हणा, फायनान्समध्ये काम करतात. पण आज तुम्ही बघितलं असेल तर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सुद्धा जे मुलं मुला पहिले अगोदर तुम्ही बघितलं असेल तर फक्त मुलंच इंजिनियर होत होते, पण आज तुम्ही बघितलं असेल तर तो प्रमाण कमीत कमी तीस ते पस्तीस टक्केपर्यंत झालेलं आहे.
आणि ह्याच्यात एक गोष्ट नक्कीच मुलांनी पण त्यांची कंबर कसायला पाहिजे, का की आज जी मुली मुली आहेत आणि महिला आहेत ह्या लोकांनी खरोखरच टफ कॉम्पिटिशन दिले द्यायला चालू केलेले आहेत. आणि कामामध्ये तुम्ही बघितलं असेल तर ह्यांच्यापेक्षा जास्त प्रिफर केलं जातं, का की प्रत्येक बरेचसे फील्ड असे आहेत की जिथे मुलांपेक्षा जास्त मुलींना प्रिफर केलं जातं. तर आम्ही म्हणत होतो की रिअल इस्टेट याच्यात मागे राहिली होती, त्याच्यामुळे त्याच्यात पुढे आणण्याकरता आम्ही बोललो हा प्लॅटफॉर्म माही म्हणून चालू केला. आणि ह्या प्लॅटफॉर्मवरती पहिले अध्यक्ष तारा सुब्रमण्यम झाली, त्याच्यानंतर अनंत रघुवंशी झाली. आणि आम्हाला ह्याच्यात खूप अभिमान आहे आणि आनंद आहे की पहिली मराठी मुलगी ह्या संस्थेची अध्यक्ष होते आणि ती पूर्ण भारतभर लीड करणार आहे.
सर, या संदर्भात अं, मराठी एक महिला अध्यक्ष झालेली आहे माही संस्थेत, तर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडनं काय अपेक्षा असेल?
नाही, ही जी संस्था आहे ना, गव्हर्नमेंट संस्था, नरेडको जी संस्था आहे ती सरकार आणि डेव्हलपर ह्यांच्या दोघांच्या मध्ये दुवा म्हणून काम करते. म्हणजे जे काय पॉलिसी असेल, पॉलिसी ॲडव्होकेसीमध्ये आम्ही त्याच्यामध्ये सरकारला सजेशन देतो आणि त्या हिशोबाने जे कस्टमर फ्रेंडली आणि इंडस्ट्री फ्रेंडली असतात ना, ते सर्व पॉलिसी आम्ही अंमलबजावण्यामध्ये सहजपणे शक्य होतात. आज तुम्ही म्हणाले की महिला, खरोखरच सरकारचे पण खूप काही महिलांकरता प्राधान्य असे प्रत्येक स्कीम आहेत, त्या स्कीममधनं बसून जे काय असेल, आज उदाहरणार्थ स्किलिंग म्हटलं की उदाहरण सेकंड उदाहरण म्हणायचं म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल तर स्टॅम्प ड्युटी, समजा तुम्ही महिलेच्या नावावरती फक्त ॲग्रीमेंट केलं तर एक टक्का स्टॅम्प ड्युटी मिळतं, हे सुरुवात आहे. आता ह्याच्यानंतर आम्ही डिमांड करू की महिलेच्या नावावर करत असेल तर तिला फक्त महिला असेल तर जास्त द्यावे आणि महिलाबरोबर समजा कोण को बरोबर समजा पुरुष असेल तर त्याला थोडंसं द्यावं, असं आम्ही त्यांना सरकारला मांडू त्याच्याकरता.